नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे. बरेच शेतकरी विसावा हप्ता हा केव्हा जमा होणार याबद्दल सारखी वारंवार विचारपूस करत होते. त्याबद्दलची एक नवीन अपडेट ही आपल्यासमोर आली आहे. विसाव्या हप्त्याची तारीख ही फिक्स झाली असून लवकरच शेतकऱ्यांना हा विसावा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. हा कधी जमा होणार आहे याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत. चला व्हिडिओ सुरू करूया. ठीक आहे, आपण या ठिकाणी बघू शकता नऊ पॉईंट सात करोड से भी अधिक पी एम किसान लाभार्थियों को वीसवी किस्ती का हस्तांतरण. म्हणजे बघू शकता इथे विसावा हप्ता जो आहे त्याचं वितरण हे माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, पंतप्रधान द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से भी अधिक पीएम किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर वीसवीं किस्ती का डिजिटल हस्तांतरण किया जाएगा. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुमचा जो विसावा हप्ता आहे हा माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते हा लवकरच वितरित करणार. त्याची तारीख पण तुम्ही बघू शकता, खाली दिलेली आहे. बघा, तारीख आणि टाईम त्यामध्ये दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ठीक अकरा वाजता तुम्ही बघू शकता कुठून हा वितरण होणार आहे. उत्तर प्रदेश, तुम्ही इथे बघू शकता, उत्तर प्रदेशमधून बलोन बनोली सेवापुरी वाराणसी इथून हे शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात त्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा हा जो काही विसावा हप्ता आहे हा जमा होणार आहे. धन्यवाद.